नमस्कार, फक्त योजना या यूट्यूब चॅनलवर संपूर्ण महाराष्ट्रातील शेतकरी बांधव आहेत तर यांचं मी ओमकार आपल्या चॅनलवर हार्दिक स्वागत करतो. तर PM किसान सन्मान निधीचा 20वा हप्ता लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. आज रात्रीपासून हप्ता येणार आहे, या तारखेला हप्ता येणार आहे. अशा प्रकारचे अनेक चुकीचे मेसेज शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवले जात आहेत. बिचारे शेतकरी चुकीची माहिती पाहून वारंवार तारखेसंदर्भात माहिती विचारत आहेत. परंतु सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजेच संपूर्ण महाराष्ट्रातील जे शेतकरी बांधव आहेत यांना एकच विनंती, PM किसान सन्मान निधीचा हप्ता जून महिन्याच्या अखेरपर्यंत येऊ शकतो. अजून तरी कोणतीही तारीख या संदर्भात घोषित करण्यात आलेली नाही आहे. तर अपेक्षित धरूया की या जून महिन्याच्या अखेरपर्यंत किंवा जुलैच्या पहिल्या आठवड्यामध्ये ही प्रोसिजर होईल. जे प्रधानमंत्री आहेत नरेंद्र मोदी तर यांच्या हस्ते हप्ते वितरण होणार आहे. तर अनेक शेतकरी आहेत तर यांना उत्कंठा लागलेली आहे की PM किसान सन्मान निधीचा 20वा हप्ता आमच्या बँक खात्यामध्ये कधी जमा होईल. तर यांना एकच विनंती, प्रतीक्षा करा, लवकरच हा हप्ता तुमच्या बँक खात्यामध्ये येणार आहे. 20 तारीख ठरली होती, परंतु काही कारणामुळे ही 20 तारीख आहे ती पुढे ढकलण्यात आलेली आहे. तर याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजेच जर तुमच्याकडे किसान फार्मर ID card म्हणजेच ओळखपत्राचा नंबर असेल अशाच लाभार्थ्यांना हा लाभ मिळणार आहे. ज्यांनी नोंदणी केली नाही आहे अशांना मात्र हा लाभ मिळणार नाही आहे. त्यामुळे लक्षात घ्या की PM किसान योजनेचा लाभ घ्यायचा असेल, शेतकरी योजनांचा लाभ घ्यायचा असेल तर तुम्हाला फार्मर ID नोंदणी करणे गरजेचं आहे. त्यामुळे अशा प्रकारे लवकरच या संदर्भात घोषणा होईल. घोषणा झाल्यानंतर संपूर्ण माहितीपर व्हिडिओ आपल्या चॅनलवर दिला जाईल. त्यामुळे खात्रीशीर माहिती करता आपल्या फक्त योजना या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.